नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Sevaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. kharip pik vima दोन हजार चोवीससाठी अर्ज सुरू झाले आहेत, परंतु यावर्षी pik vima दोन हजार चोवीससाठी विमा कंपनीकडून काही नियम बदलण्यात आलेले आहेत. आपल्याला त्या बदललेल्या नियमांविषयी माहिती असणे आवश्यक आहे. kharip pik vima दोन हजार चोवीससाठी विमा कंपनीकडून काही नियमावली आखण्यात आलेली आहे. त्या नियमावलीचे पालन केले तरच आपणास पीक विमा मिळू शकतो, अन्यथा आपण या योजनेपासून वंचित राहणार हे शंभर टक्के खरे आहे. pik vima दोन हजार चोवीस बाबत काय आहे नवीन नियम? pik vima दोन हजार चोवीससाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या अनुषंगाने विमा कंपनी आपल्याकडून आपला सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक या तीन गोष्टी घेत असते. सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक यावर आपले नाव समान नसेल तर आपला पीक विमा अर्ज आता कंपनी ग्राह्य धरणार नाही. म्हणजेच काय तर असे सर्व विमा अर्ज विमा कंपनी नाकारणार आहेत. सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुकवर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनावामध्ये असे थोडेफार बदल असतील तर आत्ताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे, कारण या सर्वांमध्ये सारखा डाटा असेल तरच विमा कंपनी आपला विमा अर्ज मंजूर करणार आहेत, नाहीतर तुमचे अर्ज रिजेक्ट होतील. त्यामध्ये तुमचा विमा भरणारा सी एस सी केंद्र चालक किंवा विमा तालुका प्रतिनिधी काहीही करू शकणार नाही. यास तुम्ही सर्वस्वी जबाबदार असाल, कारण तुम्ही म्हणत असाल अगोदर आम्हाला विमा येत होता याच नावावर किंवा याच आधार कार्डवर किंवा याच पासबुकवर, पण आता नवीन नियमानुसार तुमचा सर्व डाटा सारखा असेल तरच विमा येणार आहे, नाहीतर तुमचे पीक विमा अर्ज डिलीट होणार आहे. यावर्षी असेच अर्ज स्वीकारले जातील ज्यांचा सर्व डाटा व्यवस्थित आहे, म्हणजे सर्व नावे बरोबर आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घेणे आवश्यक आहे. समान नाव नसणे म्हणजे नेमकं काय, तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा यावरील नावात बदल दिसून येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्डवर असणारे नाव सातबारा किंवा बँक पासबुक यावर वेगळे नाव असते. तर नावात कशा प्रकारचा बदल असल्यानंतर आपला अर्ज रिजेक्ट होणार आहे ते बघू. जसे की मधुकर मधु, सकू सकुबाई, रामारी राम, चंपा चंपाबाई, गंगा गंगाबाई, दत्ता दत्तात्रय, ज्ञानदेव ज्ञानेश्वर किंवा ज्ञानोबा, बाबू बाबुराव, बालाजी बालासाहेब, बाळू बाळासाहेब, सरुबाई सरस्वती, प्रभू प्रभाकर, लक्ष्मण लखू किंवा लखन, जया जयश्री अशा विविध चुका असू शकतात. आपल्याला समजण्यासाठी मी ही काही उदाहरणे दिलेली आहेत. या अशा कोणत्याही चुका आपल्या आधार, पासबुक किंवा सातबारावर असतील तर आपण तात्काळ दुरुस्त करून घ्याव्यात, तरच आपणास pik vima दोन हजार चोवीसचा लाभ घेता येणार आहे. आपल्या ज्या कागदपत्रांवर नाव चुकीचे आहे ते कागदपत्र आपणास दुरुस्त करून घेणे आवश्यक आहे. तर आपण आपला आधार कार्ड किंवा पासबुक किंवा सातबारावरील नाव कसे दुरुस्त करायचे ते बघू. आधार कार्डवरील नाव बदलण्यासाठी जर आपला सातबारा व पासबुकवरील नाव बरोबर असेल आणि आपल्या आधार कार्डवरील नाव चुकीचे असेल तर आपण आपल्या जवळील आधार सेंटरवर जाऊन आपले आधारवरील नाव बदलू शकता.
पासबुकवरील नाव बदलण्यासाठी जर आपल्या पासबुकवरील नाव चुकीचे असेल तर आपण आपल्या बँकमध्ये जाऊन रितसर अर्ज करा व त्या अर्जासोबत आपले आवश्यक असणारे कागदपत्रे जोडा. उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card, driving परवाना जोडून आपला अर्ज बँकमध्ये सादर करा. आपले नाव बदलले जाईल आणि आपणास नवीन पासबुक दिले जाईल. सात बारावरील नाव बदलण्यासाठी आपल्याला आपल्या तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. त्या अर्जासोबत आवश्यक असणारे कागदपत्रे जसे की राजपत्र, बॉन्डवर नोटरी करून देणे आवश्यक आहे. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपले सात बारावरील नाव बदलले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.